मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा एक खूपच इंटरेस्टिंग प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. मंडळी, मागे आलेल्या तंबू जळण्याच्या प्रोमोवेळी जेव्हा धैर्यने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आगीत उडी मारून सावीला वाचवलं होतं, तेव्हाच हे स्पष्ट झालं होतं की त्याचंही सावीवर प्रेम आहे. पण कौटुंबिक वैर आणि आईच्या स्वप्नांसाठी सावी त्याला त्याच्या आयुष्यात नकोय. म्हणून मनात असलेलं प्रेम जराही बाहेर दिसू न देता तिनं स्वतः धैर्याला सोडून निघून जावं यासाठी तो शक्य ते सगळे प्रयत्न करताना दिसतोय. तिला त्रास देतोय, राबवतोय, छळतोय. पण सावी हे सगळं सहन करत धीराने मुजुमदारांविरोधात ठामपणे मजबूतीने उभी आहे. जमिनी परत मिळाल्याशिवाय काय ती धैर्याला सोडणार नाही आहे. पण आता जो नवीन ट्विस्ट आलाय त्यामध्ये धैर्याचा भाऊंना वाचवताना मोठा अपघात झालाय. या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की धैर्य खूप गंभीर जखमी झालेल्या अवस्थेत हॉस्पिटलमध्ये असतो, तरीही त्याला अजून शुद्ध आलेली नसते. धैर्याची ही अवस्था पाहून सावी रडून रडून हैराण झालेली असते. म्हणून ती एका महादेवाच्या मंदिरात जाऊन निश्चय करते की जोपर्यंत माझे धैर्य शुद्धीवर येत नाहीत तोपर्यंत मी एका पायावर उभं राहून महादेवाच्या या पिंडीवर अभिषेक करीन. देवा, प्लीज माझ्या धैर्यांना लवकर बरं कर. मंडळी, आपापल्या घरांसाठी एकमेकांशी इतकं भांडत असतानाही सावी धैर्य त्यांच्या मनात एकमेकांसाठी असलेलं प्रेम लपवून ठेवू शकत नाही आहेत. तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.